Kala Darpan News.
भगवा सप्ताह अभियान मोठ्या उत्साहात हुपरी येथे संपन्न. हुपरी येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने भगवा सप्ताह अभियान अंतर्गत बैठकीचे आयोजन केले होते. या बैठकीस मोठ्या संख्येने शिवसैनिक व महिला पदाधिकारी यांनी उपस्थिती दर्शवली होती. आदरणीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार तसेच पश्चिम महाराष्ट्र विभागीय नेते भास्करराव जाधव साहेब व कोल्हापूर जिल्हा संपर्क प्रमुख अरुणभाई दुधवडकर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच हातकणंगले विधानसभा संपर्क प्रमुख प्रवीण देसाई साहेब व माननीय आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर साहेब व शिवसेना जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पक्षाच्या वतीने आयोजित भगवा सप्ताह अभियानाअंतर्गत हुपरी, पट्टण कोडोली, तळंदगे, इंगळी, येळगुळ, रेंदाळ, जंगमवाडी, रांगोळी या गावांसाठी भगवा सप्ताह हुपरी येथील हॉटेल पॉप्युलर येथे पार पडला. सदरील बैठकीमध्ये मार्गदर्शन करताना विधानसभा संपर्क प्रमुख प्रवीण देसाई साहेब यांनी उपस्थित शिवसैनिकांना आणि पदाधिकाऱ्यांना हातकणंगले विधानसभा मतदारसंघ हा शिवसेनेचाच बालेकिल्ला आहे, त्यामुळे या विधानसभेवर शिवसेनेचाच भगवा फडकला पाहिजे आणि याकरिता सर्व पदाधिकारी आणि शिवसैनिकांनी समाजाच्या तळागाळापर्यंत जाऊन काम करण्याचा संदेश दिला आहे. तसेच या बैठकीमध्ये हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे माननीय आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर साहेब व जिल्हा प्रमुख संजय चौगुले तसेच अनेक मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली. यावेळी नवीन पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर करण्यात आल्या. सदर बैठकीस तालुका प्रमुख बाजीराव पाटील, युवासेना जिल्हा प्रमुख स्वप्नील मगदूम, महिला आघाडी तालुका संघटिका उषाताई चौगुले, महिला आघाडी शहर संघटिका मीनाताई जाधव, विभाग प्रमुख अमोल देशपांडे, शहर प्रमुख विनायक विभूते, शहर संघटक सुहास माने, युवासेना शहर प्रमुख प्रसाद पुजारी, उपविभाग प्रमुख दादासाहेब कामते, उपविभाग प्रमुख वैभव लायकर, माजी ग्रामपंचायत सदस्य संभाजीराव हांडे, उपशहर प्रमुख, शहर प्रमुख, उपशाखा प्रमुख, विविध अंगीकृत संघटनांचे पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 9673506555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspacbkolhapur@gmail.com.